नमस्कार. तर आज मी तुमच्यासोबत आंब्याचं लोणचं मी कशाप्रकारे तयार केलं आहे याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर प्रथम मी 2 ते 3 डवले तेल घालून घेतलं, भांड्यामध्ये तेल घालून घेतलं आणि लसणची पेस्ट तयार करून घेतली आणि लसणला गरम तेलामध्ये टाकून थोडंसं शिजवून घेतलं आणि थोड्या वेळ मोहरीची डाळसुद्धा भाजून घेतली. तर याच्यामध्ये मी घरचं तिखट टाकलं 3 ते 4 चम्मच आणि एक बेडेकर मसाला लोणच्याचं मसाल्याचं पॅकेट एक पॅकेट टाकलं. तसंच जिरे व मेथीचं भाजून घेतलं आणि त्याची मिश्रण त्याचं पावडर तयार करून ते सुद्धा घातलं. तसंच 1 वाटी मीठ आणि 1 चम्मच हळद रंग येण्यासाठी असं मिक्स करून सगळं टाकलं. आणि तसंच मोहरीची डाळ 1.5 पाव मोहरीची डाळ घेतली, ती ती टाकली आणि आपल्या आवडीनुसार आपण गूळ घ्यायचं. मी 7 ते 8 बट्ट्या गूळ घेतलं, कारण आमच्या इथे लोणचं गोड आवडते. तर मी आणि आपल्या याच्यानुसार आपण घेऊ शकतो, कमी घेतलं तरी चालेल. आणि ते मिश्रण मी चांगलं हलवून घेतलं आणि त्याच्यात हे 3 kg आंबे आहे बाजारातून आणलेले आणि बाजारातूनच मी फोडी करून आणल्या आणि त्या 3 kg आंब्याच्या फोडी मी ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून एक स्टीलच्या गंजामध्ये ह्या फोडी मी घालत आहे. तुम्ही पाहू शकता, मसाल्यामध्ये फोडी न घालता मी फोडींना मसाला लावून लावून मी गंजात त्या फोडी घालत आहे त्याच्याने. आणि अशा प्रकारे मी पूर्ण <clears throat> लोणचाला तिखट मीठ आणि सगळं मसाला लावून तयार करून घेतला आहे. आणि गंजात आणि पूर्णपणे गंजामध्ये ते मसाला आणि आंब्याच्या फोडी भरून घेतल्या आहे. आणि हे 2 दिवस मी हा लोणचं मुरायला ठेवलेला आहे. तर तुम्ही आता हे पाहू शकता की 2 दिवसानंतर जे पूर्ण भरलेलं गंज होतं ते आता खाली गेलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे मुरलेलं लोणचं आणि त्याच्यामध्ये अर्धा kg सरसोचं तेल गरम करून थंड केलेलं आहे आणि हे सरसोचं तेल मी यात घातलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे लोणचाला रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता मी डब्यामध्ये यासाठी भरलेला आहे, कारण एकदा मी काचेची बाटली घेतली असताना काचेची बाटली पूर्ण खालून फुटून गेली असता, म्हणून मी प्लास्टिकचा डबा यूज केलेला आहे. आणि आता प्लास्टिकच्या डब्यामध्ये पूर्ण लोणचं भरून माझं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे मी आंब्याचं लोणचं तयार केलेलं आहे. तर माझा हा आंब्याचं लोणच्याची रेसिपी कशी वाटली सांगा. Thank you.